आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. आपण पाहतात Mahadhurala YouTube channel. मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार 2 ते 3 दिवसात निश्चितपणे होईल. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर अगदी एकतर्फी निकाल महायुतीच्या बाजूने लागलेला आहे. त्यामुळं महायुतीमध्ये आता अनेकांना मंत्री म्हणून संधी मिळेल. ते नेमकं कुणाला मिळेल या संदर्भात आता चर्चा वेगावलेली आहे. अशा वेळी आणखीन एक चर्चेला गेल्या 2 दिवसापासून अधिक वेग आला आहे. ती चर्चा आहे योग्य वेळी योग्य निर्णय या जयंत पाटील यांच्या विधानाबद्दल. सभागृहात काल जयंत पाटील यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल असं सांगितल्यामुळं एकूणच राजकीय वर्तुळात ही योग्य वेळ कधी असणार आणि तो योग्य निर्णय काय असेल या संदर्भातली चर्चा प्रचंड वेगावलेली आहे. कारण मुळात गेल्या 2.5 वर्षापासून जयंत पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार या संदर्भातल्या चर्चा बऱ्याच वेळा झाल्या. अनेकदा मुहूर्तही निघाले. काही वेळा तरी असा दावा करण्यात आला होता की अजित पवार यांच्या आधीच जयंत पाटील हे महायुतीमध्ये जाणार होते, पण विशिष्ट पद न मिळाल्यामुळं ते थांबले. त्यामुळं आता पुन्हा कालच्या त्यांच्या वक्तव्यामुळं खरंच जयंत पाटील योग्य वेळी योग्य निर्णय घेणार का आणि ती योग्य वेळ लवकरच येणार आहे का याबाबत आता उलटसुलट चर्चेला वेग आला आहे. अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनीही लवकरच ही गुड न्यूज मिळेल असं सांगितल्यामुळं पुन्हा एकदा या चर्चेला अधिक बळकटी येत आहे. कारण केवळ या विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचे 10 आमदार निवडून आलेले आहेत. तरुणांच्याकडे नेतृत्वही रोहित पाटील यांच्या रूपानं दिलेलं आहे. त्यामुळं 10 आमदारांना, 10 मावळ्यांना घेऊन बलाढ्य महायुतीसमोर 5 वर्षे लढायचं कसं हा प्रश्न जयंत पाटील यांना पडलेला आहे. 5 वर्षानंतरही काय अवस्था असणार याची खात्री आत्ता नाही. त्यामुळं केवळ 10 आमदारांना घेऊन महाविकास आघाडीच्या बाजूनं महायुतीच्या विरोधात लढण्यासंदर्भात एकूणच सध्या निरुत्साह दिसतो. कारण केवळ 50 आमदार महाविकास आघाडीचे निवडून आलेत. दुसरीकडं 200च्या वर महायुतीचे आमदार असल्यामुळं सभागृह चालवताना असू दे किंवा राज्य चालवताना असू दे, सगळे एकतर्फी आहे. 2 दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. या विस्तारावेळी सगळीच मंत्रिपदं भरली जाणार नाहीत हे नक्की. काही मंत्रिपदं निश्चितपणे रिकामे ठेवली जातील आणि या रिकाम्या ठेवलेल्या मंत्रिपदाच्या शर्यतीत निश्चितपणे आज ना उद्या जयंत पाटील असतील अशी एकूण चर्चा आहे. कारण गेल्या 2.5 वर्षे अनेकदा जयंत पाटील हे महायुतीत जाणार अशी चर्चा होती. आता ते अजित पवार गटाबरोबर जाणार की भाजपमध्ये जाणार हा उत्सुकतेचा प्रश्न आहे. पुढचे 5 वर्षे त्यांना राजकारण करत असताना शरद पवार यांची कमी झालेली ताकद त्रासदायक ठरणार आहे. कारण केवळ 10 आमदार, या 10 आमदारांना सोबत घेऊन नेमकं राज्यात महायुतीच्या विरोधात कसा लढा द्यायचा असा प्रश्न जयंत पाटील यांना पडलेला आहे. त्यामुळं करेक्ट कार्यक्रम नेमका कसा करायचा याचा त्यांना परफेक्ट अनुभव आहे आणि हा परफेक्ट अनुभव ते करेक्ट कार्यक्रम कोणता करणार, कधी करणार, कोणाबरोबर करणार, कोणाच्या विरोधात करणार याची उत्सुकता प्रचंड वाढलेली आहे. या 2-3 महिन्यात हा करेक्ट कार्यक्रम होणार की त्याच्या पूर्वीच हा करेक्ट कार्यक्रम होणार हे आता पाहावं लागेल. म्हणजे एक तर ते स्वतः भाजपमध्ये जाणार की अजित पवार गटाबरोबर जाणार, अजित पवार गटाबरोबर आपला संपूर्ण शरद पवार गटच त्यांच्यासोबत जाणार का, हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. या सगळ्या प्रक्रियेत शरद पवार यांची भूमिका नेमकी काय राहील हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. पण एकूणच महाराष्ट्राचं राजकारण आता एका नव्या वळणावर, एकतर्फी वळणावर पोचलेलं आहे आणि अशा राजकीय अवस्थेत आता अनेक जण म्हणजे महाविकास आघाडीतले अनेक जण आता महायुतीत येण्याच्या तयारीत आहेत. खरं तर महायुतीची गाडी फुल्ल भरलेली आहे, तरीही आगामी राजकारणाच्या सोयीसाठी काहींना टपावर सुद्धा बसवलं जाईल. कारण आता लवकरच महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, मुंबई महापालिकाच्या निवडणूक अतिशय महत्त्वाच्या आहे. अशा वेळी फोडाफोडीचं राजकारण अजून थांबलेलं नाही. कारण 4 दिवसापूर्वी शरद पवार असं म्हणाले की एवढं मोठं बहुमत मिळूनही अजूनही फोडाफोडी कशासाठी, हा शब्द शरद पवारांनी उच्चारलेला आहे. याचा अर्थ महायुतीकडून फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे हे सिद्ध होतं. या फोडाफोडीच्या राजकारणात जयंत पाटील हे कुठं असतील, मानसिंगराव नाईक कुठं असतील किंवा अन्य काही अनेक माजी आमदारांची नावं आता घेतली जात आहेत. म्हणजे कोणकोणते माजी आमदार आता महायुतीच्या गळाला लागणार या संदर्भात आता उलटसुलट चर्चेला वेग आलेला आहे. पण एक नक्की, योग्य वेळी योग्य निर्णय घेत करेक्ट कार्यक्रम जयंत पाटील करणार.
ही योग्य वेळ लवकर येणार की थोडीशी उशिरा येणार आणि नेमका करेक्ट कार्यक्रम काय असेल याची उत्सुकता आपल्याला आहे. या संदर्भात आणखी काही हालचाली आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
माय TVS मधून कोणतीही 2-3 व्हीलर खरेदी करा आणि विक्री पश्चात सेवा म्हणजेच काय याचा सुखद अनुभव घ्या. प्रशिक्षित तज्ज्ञ मेकॅनिक, सातही दिवस खुले असणारे अत्याधुनिक प्रशस्त ऑटोमेटेड वर्कशॉप आणि original spare parts. TVS showroom my TVS आणि माय TVS म्हणजे where service is tradition. My TVS, 517 E, Pune Bangalore road, Kolhapur.